राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांचा अभिष्टचिंतन सोहळा सत्तावीस सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आला आहे. या संदर्भात हरिभाऊ बागडे अभिष्टचिंतन सोहळा समितीच्या वतीने पत्रकार परिषदेत माहिती देण्यात आली.
तर सत्तावीस तारखेला सकाळी हा आपण अभिष्टचिंतन सोहळा घ्यावा आणि ह्यांना विनंती करावी. असं नंतर अतुलजी सावेंनी लागलीच माननीय आपले उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस ह्यांना पण भेट घेतली, त्यांना सांगितलं की गडकरी साहेबांनी वेळ दिलेला आहे, नानांनी वेळ आहे, तर आपणही ह्या कार्यक्रमामुळे यावं. आणि माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा ह्या कार्यक्रमाला येण्याचं मान्य केलेलं आहे.
लहानपणापासून त्यांचं लहानपण म्हणजे ते सध्या चितेगावचे आहेत आणि जवळजवळ एक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक म्हणून त्यांची आयुष्याला सुरुवात झाल्यानंतर सातत्यानं समाजसेवेमध्ये त्यांचं काम आहे आणि समाजसेवा करत असताना ते एकोणीसशे पंच्याऐंशी साली पहिल्यांदा आमदार झाले. पण त्याच्या अगोदर त्यांनी काम केलेलंच आहे, पक्षाचे असेल, संघटनेचं असेल. पण सामाजिक कामाबद्दल जर सांगायचं असेल तर दूध डेअरीच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांचं काम चांगलं आहे. शैक्षणिक संस्था म्हणून त्यांच्या या संस्थेचे ते अध्यक्ष होते, आहेत आणि त्यांचं काम चांगलं आहे. देवगिरी साखर कारखान्याच्या माध्यमातून छत्रपती सॉरी छत्रपती संभाजीनगर, देवगिरी नाही, छत्रपती संभाजीनगर कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांसाठी काम केलेलंच आहे.
काळ थोडीशी अडचणीत आली होती, पण नानांनी स्वतः त्यावेळेस अध्यक्षपद पुन्हा स्वीकारून त्याला सगळं त्यांनी म्हणजे एक उदाहरण सांगायचं ना, कोट करायचं नाही, त्यांनी त्यांच्या सख्या जावयाच्या ह्याला पण नोटीस द्यायला कमी केलं नाही. म्हणजे नाही तर कोणी आपल्या सख्या जावयाला नोटीस देत नाही, पण त्यांनी त्यांनाही नोटीस दिली होती की नाही बाबा एवढ्या दिवसात तुम्ही हे क्लिअर केलं पाहिजे. तर म्हणजे शिस्तबद्ध आणि कडक प्रशासन हे त्यांचं हे होतं. म्हणूनच दूध डेअरी असेल, छत्रपती संभाजीनगर कारखाना असेल, म्हणजे कारखाने ज्यावेळेस वाईट काळात होते त्यावेळेस नाना डिव्हिडंड देत होते. म्हणजे अनेक कारखाने मध्ये एक वर्ष माझ्याकडे सरकार खातं होतं, त्यावेळेस सगळ्या बँकेच्या या सर्व कारखान्याच्या यांच्या बॅलन्स शीट माझ्याकडे यायच्या. त्यावेळेस म्हणजे मोजके पाच सहा कारखाने जे महाराष्ट्रात जे डिव्हिडंड देत होते त्यातला हा प्रायव्हेट कारखाना होता, तरीही ते डिव्हिडंड देत होते. सांगण्याचा उद्देश असा की ज्या गोष्टीत त्यांनी लक्ष घातलं ते अतिशय उत्कृष्टपणे त्यांनी दूध डेअरी असेल, बँक असेल, कारखाना असेल, अशा अनेक गोष्टी त्यांनी आयुष्यात आणि निस्वार्थपणे.